नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon याचा ऑनलाईन प्लॅटफॉर्म स्वागत करतोय. आज आपण work energy power या टॉपिकवरचे न्यूमरिकल्स घेणार आहोत. फिजिक्सचा टॉपिक आहे. ऑलरेडी आपण इलेक्ट्रिसिटी आणि लाईट या टॉपिकवरचे न्यूमरिकल्स आणि आयोग कसे विचारत आहेत आणि कसे अजून विचारले जाऊ शकतात हे सगळं अंदाज घेऊन काय तर आपण सगळे न्यूमरिकल्स हे घेत आहोत. असंच आज work energy power घेणार आहोत, ज्याच्यावरचे न्यूमरिकल्स तुम्हाला नवव्या वर्गामध्ये मिळतील. म्हणजे आज जे आपण घेणार आहोत ते नवव्या वर्गातले न्यूमरिकल्स आहेत. सहाव्या वर्गामध्ये आणि नवव्या दोन्ही याच्यामध्ये तुम्हाला बेसिक्स या टॉपिकबद्दलची माहिती मिळेल. ठीक आहे, तर बघा हे सुरू करू आपण आज या टॉपिकवरचे न्यूमरिकल्स. पण त्याआधी एक लक्षात घ्या की एक रिव्हिजन बॅच सुरू करत आहोत राज्यसेवा आणि combined या दोन्हीसाठी जे हेल्पफुल आहे. जे येणारे 2-3 महिन्यामध्ये राज्यसेवा आणि combined होणार आहे त्यासाठी दोघांसाठी पण ते हेल्पफुल राहणार आहे. जी ऑनलाईन आणि लाईव्ह बॅच आहे कधी सुरू होत आहे तर 10 जूनपासून सुरुवात होत आहे. आणि वैशिष्ट्ये काय, 20+ लेक्चर्स आहे, PDF notes तुम्हाला जे आपण क्लासमध्ये घेतो ते सगळे PDF मिळतील. टॉपिकनुसार मागील 10-12 वर्षांची आपण PYQ cover करून न्यूमरिकलची प्रॅक्टिस, म्हणजे आता ही तर सिरीज आपण सुरू केलेलीच आहे यूट्यूबला. या व्यतिरिक्त अजून काही न्यूमरिकल्स हे आपण त्या क्लासेसमध्ये घेऊ आणि सगळं झाल्यानंतर मग आपण काही प्रत्येक म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीवर प्रत्येकांवर 200-200 300-300 असे क्वेश्चन्सची एक बँक, क्वेश्चन बँक म्हणजे 500+ क्वेश्चन बँक तुम्हाला ती प्रोव्हाइड केली जाणार आहे. लक्षात ठेवायचे की 3 महिन्यापर्यंत त्यावर अनलिमिटेड वॉच आहे. म्हणजे तुम्ही एकदा जर जॉईन केलं तर combined ची एक्झाम होतपर्यंत तुम्हाला वाटेल तेवढ्या वेळ काय तर ते तुम्हाला रिवाईज करता येणार आहे. जर कोणताही जर डाऊट असेल लगेच तो व्हिडिओ ऑन करा आणि बनवून घ्या. ठीक आहे, काही जरी डाऊट असेल तर 2 कॉन्टॅक्ट नंबर दिलेत, 9403692940 किंवा 8793382448 ह्या 2 नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला अधिकची माहिती मिळवता येईल. म्हणजे टाईम काय किंवा फीस काय आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काय तर तिथून माहीत होईल तुम्हाला. बरं, आपण जे सगळे हे घेतोय पूर्ण जे व्हिडिओज घेतोय, याआधी आपण PYQ घेतला, आता आपण न्यूमरिकल सुरू केलेत. त्याआधी पण सुद्धा आपण काही इम्पॉर्टंट जे 11वी 12वी वर्गातले जे टॉपिक आहे जे थोडे टफ वाटतात विद्यार्थ्यांना असे सुद्धा काही टॉपिक घेतलेत. या सगळ्यांची PDF या 2 टेलिग्राम चॅनलला PDF आणि व्हिडिओची लिंक सगळं अवेलेबल आहे. एक आहे MPSC_Aeon IAS आणि दुसरा आहे S exam race. या दोन्ही टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे. बघा, पहिला प्रश्न काय आहे. सुरुवातीला काही प्रश्न सोपे आहेत, फक्त व्हॅल्यूज पुट करून आपल्याला लगेच आन्सर काढता येईल. आणि आयोगाने असे सुद्धा काही प्रश्न विचारलेत, नंतर नंतर 4-5 प्रश्न झाल्यानंतर नंतर लक्षात येईल की थोडेसे टफ क्वेश्चन्स आहेत म्हणून. बघा, पहिला प्रश्न काय, 20 किलोग्रॅम वजनाची एक वस्तू, मी इथं लिहून घेतो जो गिवन डेटा आहे तो, कारण फिजिक्सचे प्रश्न मी नेहमी सांगतोय की काय काय दिले ते आधी लिहून घ्या. प्रश्नमध्ये फॉर्म्युला कोणता लागेल आणि त्यात SI unit दिले की नाही दिले हे लगेच डोळ्यासमोर राहतं आपल्याला. 20 किलो वजनाची म्हणजे मास दिलेला आहे, वस्तू 10 मीटर उंचीवर घेऊन जायचे म्हणजे डिस्प्लेसमेंट दिले आपल्याला 10 मीटर. जाण्यासाठी लागणारे कार्य म्हणजे काय तर वर्क काढायचं आहे, बरोबर. इथं बघा की हा SI unit आहे, हा SI unit आहे आणि जी ची व्हॅल्यू 9.8 दिले मीटर पर सेकंड स्क्वेअरमध्ये आहे, तो पण SI unit आहे. म्हणजे इथं युनिट काही चेंज करायची गरज नाही. वर्कचा फॉर्म्युला काय तर फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. एक अजून एक असतो तो म्हणजे काय तर कॉस थिटा यामध्ये ऍड होतो. पण इथं काय तर आपल्याला फोर्स ज्या बाजूला लावायचे त्याच बाजूला काय तर डिस्प्लेसमेंटची पण डायरेक्शन आहे, त्यामुळे कॉस 0 जनरली 1 असते, कॉस 0 काय तर 1 असते, त्यामुळे इथं नाही घेतलं तरी पण चालेल, तसंही तो 1च येणार आहे. आणि म्हणून इथं बघा की फोर्स किती आहे, तर फोर्सचा फॉर्म्युला, तर फोर्स डायरेक्ट दिलेला नाही आहे, पण फोर्सचा फॉर्म्युला काय तर मास इंटू ॲक्सेलरेशन. इथं ॲक्सेलरेशन कोणता यूज करू आपण 9.8, कारण ते ॲक्सेलरेशनच्या अपोजिट डायरेक्शननी घेऊन जायचं आहे, त्यामुळे इथं मास इंटू जी इंटू काय तर डिस्प्लेसमेंट. मास दिले ऑलरेडी 20. आता जी किती येणार नेहमी लक्षात ठेवा की एखादी वस्तू आहे, जशी जर मी हे जर बॉटल जर कन्सिडर करतोय, हिला जर मी वर घेऊन जातोय, पण याच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्स तर खालच्या बाजूने आहे, म्हणून जीची व्हॅल्यू तर खालच्या बाजूने असेल. ते आता ॲक्सेलरेशन आहे जी वेक्टर क्वांटिटी आहे, त्यामुळे खालच्या बाजूला प्लस असेल तर वर घेऊन जाताना त्यालाच मायनस घ्यावं लागणार आहे, यालाच आपण वेक्टर क्वांटिटी म्हणतो. आणि म्हणून नेहमी लक्षात ठेवा की जीची व्हॅल्यू या ठिकाणी किंवा कोणताही प्रश्न आला कसाही आला, जर वस्तू खालून वर जात आहे तर जीची व्हॅल्यू मायनस घ्यायचे, वरून खाली येत आहे तर ते प्लस घ्यायचे. इथं जीची व्हॅल्यू किती येणार तर -9.8 आणि त्यानंतर एसची व्हॅल्यू किती दिली तर 10. बस एवढं फक्त कॅल्क्युलेशन करायचंय, तोच काय तर फायनल आन्सर असेल. 20 9.8 इंटू 10 जर केलं तर ते होणार किती तर -98 दुने 196 होतात, त्यामुळे हे 196 19.6 होणार. आणि यांचा जर गुणाकार केलं, सॉरी 9.8 इंटू 10 म्हणजेच काय होणार तर हे 9.98 होणार, -98 98. आता ना -98 इंटू 20 जर केलं तर 98 दुने 196 होतात आणि 1 0 आणि मायनस साईन आहे त्यामुळे तो मायनस साईन येणार. त्यामुळे लक्षात ठेवा की या प्रश्नाचा आन्सर 1960 येणार नाही आहे, प्लस नाही तर तो मायनस आहे, -1960, कारण ऑप्शनमध्ये ना दोन्ही पण दिले राहतील. आणि म्हणून आपल्या वेळेला अशा वेळेस हे फिजिक्सचे बेसिक जे कॉन्सेप्ट आहेत हे क्लिअर असायला पाहिजेत, तरच हे आपल्याला योग्य आन्सर सॉल्व्ह करता येईल किंवा आन्सर काढता येईल. अदरवाईज ते पेपरमधून आल्यानंतर परत तो रिग्रेट राहतो की थोडे सिली मिस्टेक झाले आणि हे प्रश्न चुकला, तो प्रश्न चुकला. तर त्यासाठी काय तर फिजिक्सचे अगदी बेसिक कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर असायला पाहिजेत. नेक्स्ट बघा पुढचा प्रश्न काय आहे. पुढचा प्रश्न आहे की प्रवीणने क्षितिज समांतर दिशेशी, क्षितिज समांतर म्हणजेच काय तर हॉरिझॉन्टल डायरेक्शन, 60 डिग्री कोनातून लावलेल्या 100 न्यूटन बलामुळे, म्हणजे एक वस्तू आहे क्षितिज समांतर म्हणजे हे जमिनीला पॅरलल, याला 60 डिग्री अंशातून म्हणजेच काय तर हा असा फोर्स न लागता याला 60 डिग्री, हा 60 डिग्री हा असा, आणि असं काय तर तो ओढत नेला. किती फोर्स लावलाय हा, तर हा फोर्स लावलाय काय तर 100 न्यूटन हा फोर्स लावला 60 डिग्री कोनातून, त्यामुळे हा 60 डिग्री आला. वस्तूची क्षितिज समांतर दिशेत विस्थापन होत आहे, म्हणजे या बाजूने काय तर विस्थापन होत आहे, डिस्प्लेसमेंट होत आहे. आणि किती कार्य घडत आहे तर वर घडत आहे किती तर 400 जूल, 400 जूल आहे. कार्य होत असल्यास वस्तूचे झालेले विस्थापन एस ची व्हॅल्यू काय तर आपल्याला काढायची. आणि कॉस 60च्या प्रश्नात दिलेला आहे 1/2 आहे, अदरवाईज प्रत्येक वेळी दिले राहणार नाही, त्यामुळे थोडे 4-5 व्हॅल्यू कोणकोणते, cos 0, cos 30, cos 60, cos 90, cos 180, हे 4-5 व्हॅल्यू काय तर थोडेसे लक्षात ठेवायचे आहेत. हे जर लक्षात असेल तर आपल्याला काय तर हे व्हॅल्यू नाही दिलं नाही तरी पण चालेल. आणि तेच म्हणतोय की एक्झामची मध्ये काही गॅरंटी नाही की दिली राहीलच म्हणून, इथं तर दिलंय मी, ठीक आहे. बघा आता इथं काय दिलंय, परत तोच फॉर्म्युला मागच्या प्रश्नातलाच फॉर्म्युला यूज करायचा आहे. Work is equal to F into S, आणि इथं अँगल तयार होतोय त्यामुळे काय तर इथं कॉस 60 येणार किंवा कॉस थिटा लिहितोय मी इथं.
सगळे व्हॅल्यूज पुट जर केले तर मला क्लिअर लक्षात येते की मला हे पण दिले, हे सुद्धा दिले, हे सुद्धा दिले, फक्त एस काढायचे, डायरेक्ट व्हॅल्यूज पुट करून आन्सर काढायचं आहे. फक्त इथं हे लक्षात ठेवा की वर्कच्या फॉर्म्युलामध्ये F into S into cos theta असतो. नेक्स्ट work काय तर बघा 400 जूल. बरं, एकदा युनिट चेक करू. SI unit आहे, हा एक SI unit आहे, इथं थिटा चालेल SI unit, त्यामुळे फक्त डिस्प्लेसमेंट काढायचे, ज्याचा आन्सर काय तर मीटरमध्ये येईल, कारण डिस्प्लेसमेंटचा SI unit metre आहे. सो work आहे किती तर 400, फोर्स किती आहे तर हे 100, एस काढायचा आहे आणि इथं कॉस 60 जर ठेवलं तर ते दिले आपल्याला की 1/2 आहे. सो इथं 1/2 आन्सर काय येणार बघा, 0 0 कॅन्सल केलं मी हे, त्यानंतर दोन्ही इथं गुणाकार केलं तर displacement is equal to 8 metre, displacement equal to काय येणार तर 8 मीटर येणार आहे. सो या प्रश्न पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करायचा, सोपा होता, अगदी व्हॅल्यूज पुट करून आपल्याला आन्सर काढायचे होते. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय, 250 ग्रॅम वस्तुमानाचा दगड उंचावरून खाली पडत असेल तर त्याचा वेग 2 मीटर पर सेकंद असेल, त्या क्षणी त्याची गतिज ऊर्जा किती? काय काय दिले इथं बघा, 250 ग्रॅम म्हणजे मास दिलेला आहे 250 ग्रॅम, उंचावरून खाली पडत आहे आणि वेग दिलेला आहे आपल्याला की 2 मीटर पर सेकंद आणि कायनेटिक energy काढायची आहे. हा तर अगदी सोपा प्रश्न आहे, म्हणजे फक्त व्हॅल्यूज पुट करून आन्सर काढायचा आहे. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे की kinetic energy is equal to half m v square, half m v square. 1/2 mass काढायचा आहे, लक्षात मास पुट करायचे, पण लक्षात ठेवा की SI unit असायला पाहिजे. इथं ग्रॅमचे किलोग्रॅममध्ये कन्वर्ट केलं म्हणजे याला हजारने भाग देऊ, काय येणार तर 0.250. सो इथं येणार 0.250 आणि वेलॉसिटी किती आहे तर 2 दिलेला आहे, 2 आहे वेलॉसिटी, त्यामुळे आणि त्याचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग डायरेक्ट मी इथं 4 पुट करतोय. सो इथं 2 आणि 2चा भाग दिला तर इथं 2 येणार, 0.250 इंटू 2 म्हणजे 0.500 किंवा 0.5 आणि युनिट लक्षात ठेवा की ते काय येणार तर कायनेटिक energy आहे, त्यामुळे काय येणार तर तो जूल येईल. ठीक आहे, अगदी सोपा प्रश्न होता, व्हॅल्यूज पुट करूनच आन्सर काढायचं होतं. पुढचा सिमिलर प्रश्न आहे जो परत व्हॅल्यू पुट करून आन्सर काढायचे, फक्त तो आहे कशाच्या बेसिसवर, तर तो पोटेन्शियल एनर्जीच्या बेसिसवर आहे. बघा काय दिलंय, 10 मीटर उंच इमारतीवरील टाकीत, म्हणजे हाईट दिलेली आहे आपल्याला की 10 मीटर, 500 किलोग्रॅम वस्तुमाना एवढे, म्हणजे मास दिलेला आहे की 500 किलोग्रॅम, 500 किलोग्रॅम वस्तुमाना एवढे पाणी साठवले असल्यास पाण्यामध्ये साठवली गेलेली स्थितीज ऊर्जा किती, म्हणजे काय तर पोटेन्शियल energy तर काढायचं आपल्याला, पोटेन्शियल energy आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे किती आहे. सो पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे तर MGH, potential energy equal to MGH आणि kinetic energy half mv square. सगळे व्हॅल्यूज पुट करू. मास आहे किती तर 500 आहे. जीची व्हॅल्यू नेहमी लक्षात ठेवा की 9.8 असतं, जर दिलेली नसेल तर 9.8 आणि जर काही दिलं असेल कॅल्क्युलेशन सोपं होण्यासाठी बऱ्याचदा दिलं राहतं की जी इक्वल टू 10 घ्या किंवा 12 घ्या किंवा 9 घ्या म्हणून, पण नाही दिले तर 9.8 लक्षात ठेवायचे. आणि एच दिले आपल्याला की ते किती आहे तर ते 10 आहे. अगेन आता गुणाकार करून घेऊ. इथं हे सगळे काय होते तर SI unit होते, त्यामुळे युनिट चेंज करायची गरज पडली नाही. 9.8 इंटू 10 म्हणजे किती तर 98, 98 गुणाकारामध्ये 500, 2 शून्य तर लिहून घेतलेत मी. नेक्स्ट 5चा गुणाकार केला, 8 पंचे 40, 8 पंचे 40, हातचे आले 4, 9 5 45 आणि 4 49, म्हणजे 49,000 जूल. हा काय तर या प्रश्नाचा आन्सर असणार आहे, 49,000 जूल. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा काय आहे. स्वरालीस 20 किलोग्रॅम वजनाची बॅग, म्हणजे परत इथं मास दिलेला आहे, मास दिले 20 किलोग्रॅम वजनाची बॅग 5 मीटर उंचीवर नेण्यास, म्हणजे हाईट पण दिलेली आहे की 5 मीटर, 40 सेकंद लागतात, म्हणजे टाइम दिलेला आहे की 40 सेकंद लागले. तर तिची शक्ती, शक्ती म्हणजे काय तर power, power आहे आपल्याला ते काढायचे. परत हा पण फॉर्म्युला अगदी सोपी आहे, म्हणजे तुम्हाला फॉर्म्युले जर पाठ असेल तर लगेच काय तर व्हॅल्यूज पुट करून आन्सर काढता येतात. power is equal to काय असतं तर work upon time, work upon time. आता इथं work म्हणजे काय तर F into S divided by time. F ची व्हॅल्यू किती येणार तर बघा परत एफ दिलेलं नाही आहे तर मी काय करतो या ठिकाणी मास इंटू ॲक्सलरेशन ठेवून देतो, त्यामुळे इथं मास आणि ॲक्सलरेशन म्हणजे काय तर ते जी इंटू एस, एस म्हणजे ॲक्च्युली इथं मी एच लिहितो, एच लिहितोय डिवायडेड बाय टी. ॲक्च्युली हा फॉर्म्युला आता तोच आहे जो पोटेन्शियल energy चा होता मागच्या प्रश्नामध्ये, कारण पोटेन्शियल energy किंवा energy आणि work हे दोन्ही पण सिमिलर कॉन्सेप्ट आहेत, त्यांचे युनिट त्यांचे फॉर्म्युले हे बऱ्यापैकी सारखेच आहेत. सो व्हॅल्यू जर पुट केलं तर बघा काय ते मास किती आहे तर 20, जी 9.8, एच किती दिले आपल्याला 5 आणि डिवायडेड बाय टाइम आहे 40. एकदा परत एकदा चेक करून घेतोय की SI unit आहे, हा पण आहे, हा सुद्धा SI unit आहे, सर्व SI unit आहे. इथं भाग दिला तर हा 2चा भाग जातो, 9.8ला जर 2चा भाग दिला म्हणजे 98 भागाकारामध्ये 2 जर केले तर 49 आणि एक डिजिट नंतर पॉईंट, गुणाकारामध्ये 5, 49 गुणाकारामध्ये 5, 9 5 45, हातचे 4 येतील, 5 24 आणि 4 24 आणि एक डिजिट नंतर पॉईंट दिला. सो पोटेन्शियल energy किती आलं तर या प्रश्नामध्ये 24.5 जूल येणार आहे. ठीक आहे, कॅल्क्युलेशन्स आता मॅथमॅटिक्स तुमचं सीसॅट चांगलं असायला पाहिजे, मॅथमॅटिक्स चांगलं असायला पाहिजे, तर काय तर आपल्याला हे कॅल्क्युलेशन्स लवकर आणि इझिली सॉल्व्ह करता येतात. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. जर 1200 वॅटची इस्त्री प्रति दिवसाला 30 मिनिटांकरिता वापरली जात असेल तर एप्रिल महिन्यामध्ये इस्त्रीने एकूण वापरलेली वीज काढायचे. आता सिमिलर प्रश्न मी जो इलेक्ट्रिसिटी जो टॉपिक घेतलाय, न्यूमेरिकल घेतले त्यामध्ये पण घेतले, कारण हा प्रश्न ॲक्च्युली दोन्ही भागामध्ये कव्हर केला जाऊ शकतो. म्हणजे खरं तर बघितलं शाळेच्या पुस्तकाने work energy पॉवरच दिले. आता energy जर म्हटलं तर ते बऱ्याच गोष्टींमध्ये असते, मग ते इलेक्ट्रिसिटी असू द्या किंवा साऊंड असेल किंवा मग लाईट असेल, सर्व याच्यामध्ये काहीतरी energy असणारच आहे. हे सगळे energy चेच प्रकार आहे आणि म्हणून हा work energy पॉवरमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो किंवा त्याचाच हा प्रश्न असल्यासारखा आहे. बघा काय काय दिले आपल्याला, 1200 वॅटची इस्त्री दिले म्हणजे power दिलेला आहे आपल्याला की 1200 वॅट आहे म्हणून 1200 वॅट आहे. रोज प्रति दिवसाला 30 मिनिट वापरत आहे म्हणजे रोजचा टाइम किती आहे तर रोज टाइम किती आहे तर हे 30 मिनिट आहे.
आणि एप्रिल महिन्यामध्ये एकूण वीज काढायची आहे आणि वीज हे कशामध्ये काढतो तर आपण युनिटमध्ये. आपण घरी ज्यावेळेस इलेक्ट्रिक बिल येतो त्यावेळेस म्हणतो ना आपण की एवढे युनिट जळले किंवा तेवढे युनिट जळले, तर युनिटमध्ये आपल्याला याचा आन्सर काढायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा की एक युनिट म्हणजे नेमकं काय होतं, एक unit equal to 1 kilo watt, 1 kilo watt into 1 hour होत असते. 1 kilo watt into 1 hour equal to 1 unit हे होत असतं. हा एवढाच फक्त लक्षात ठेवायचा आहे आणि याच्याच बेसिसवर काय तर तुम्हाला या पद्धतीचे सगळे प्रश्न सॉल्व्ह करता येतात. म्हणजे आपल्याला जो power आहे तो किलो वॅटमध्ये पाहिजे, तर याला मी 1000ने भाग दिला तर हा 1.2 किलो वॅट होणार. आणि रोज 30 मिनिट आणि एप्रिल महिना म्हटलं तर टोटल तास किती झाले तर बघा 30 मिनिट आणि एप्रिल महिना, 30 मिनिट म्हणजे हा अर्धा तास झाला, हा किती झाला तर अर्धा तास झाला. आणि असे एप्रिल महिना आणि एप्रिल महिन्यातले दिवस आहेत किती तर 30 दिवस आहेत, आणि म्हणून काय तर अर्धा तास गुणाकारामध्ये 30 म्हणजे टोटल तास होणार आहे किती तर ते 15 तास होईल. म्हणजे आता किलोवॅट ठेवून देतो आणि तास ठेवून देतो, गुणाकार बघू किती येते. किलोवॅट जर ठेवलं तर ते किती आहे तर 1.2 आणि तास किती आहे तर ते 15, यांचा जर गुणाकार केला तर ते किती येणार तर 18. कारण बघा 15 दुणे 30चा 0, हातचे 3, 15 1 15 आणि 3 18 आणि एक डिजिट नंतर पॉईंट दिलं. सो 18 युनिट जडणार आहेत, 18 युनिट जडणार आहेत किंवा लक्षात ठेवा की 18 किलोवॅट पर 18 किलोवॅट आर एवढं जडणार आहे. एक तर हा ऑप्शन राहील किंवा हा ऑप्शन राहील, मोस्ट प्रोबेबली जास्तीत जास्त वेळा हा राहतो. बरं, यामध्ये परत एक व्हॅल्यू ॲडिशन सांगतो जो आयोगाने प्रश्न विचारलाय ते म्हणजेच काय की हे जे युनिट जर जडले आहेत ना तर आयोगाने प्रश्न दिलाय, एक प्रश्न असाच विचारलाय की किती युनिट जडले, दुसरा अजून एक प्रश्न आयोगाने विचारलाय तो म्हणजे काय की त्यामध्ये दर दिलाय की प्रत्येक युनिटसाठी एवढा दर आहे. आता जर सपोज प्रश्नामध्ये दिला असता की 3 रुपये प्रत्येक युनिट आहे, प्रत्येक युनिटामागे किती तर 3 रुपये लागत आहेत, तर या 18 युनिटचे किंवा या सगळ्या प्रश्नामध्ये दिलाय त्याचा किती रुपये बिल होणार, अगदी सोपी आहे, तर 18 गुणाकारामध्ये 3 करू, कारण एका युनिटसाठी 3 रुपये आहे तर 18 साठी किती तर 18 त्रिक 54 आणि 54 रुपये काय तर आपला बिल येणार आहे. तर या दोन प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. नेहमी लक्षात ठेवायचं, फार सोपी प्रश्न आहे की 1 युनिट म्हणजे काय तर 1 kilo watt into 1 hour. Next पुढचा प्रश्न काय ते बघा, 10 मीटर उंचीवरून जमिनीवर पडलेल्या चेंडूची ऊर्जा जमिनीवर आदळताच किती उंचीवरून पडला तर सपोज हे जमीन आहे आणि हे आहे एवढी हाईट म्हणजे काय तर 10 मीटर. आता एवढं पडल्यानंतर इथून बघा इथं यावेळेस ज्यावेळेस होती त्यावेळेस याच्यामध्ये किती energy होती तर पोटेन्शियल energy जी असते काय तर MGH, आणि इथं हाईट दिलेली आहे ऑलरेडी की ते 10 आहे म्हणून, 10 मीटर आहे म्हणून. त्यामुळे ज्यावेळेस वस्तू या ठिकाणी किंवा तो चेंडू या ठिकाणी पकडून ठेवला आहे त्याच्यामध्ये ऊर्जा किती आहे तर एवढी आहे. आता होत काय आहे की हा चेंडू जमिनीवर आदळताच 40% त्यातली ऊर्जा गेली, 40% काय तर ऊर्जा गेली, म्हणजे या चेंडूमध्ये टोटल energy काहीतरी एवढीच होती, कारण चेंडू आहे तो थांबला होता त्यामुळे पोटेन्शियल एनर्जीच असणार आहे, कायनेटिक energy तर शून्य राहणार आहे. त्यामुळे वस्तूमध्ये लक्षात ठेवायचं की एवढी टोटल energy होती. आता तो आत पडल्यानंतर काही हाईट पर्यंत तो उसळणार आहे, 40% ऊर्जा गेली आहे, म्हणजे ही ऊर्जा आता राहणार किती, जी mg इंटू 10 होती, ती 40% जर मी कमी केलं तर mg तर तसंच राहणार, कारण मास त्या चेंडूचा मास आहे तो तेवढाच राहील, जी 9.8 आहे तो तर फिक्स आहे. म्हणजे कमी होणार काय तर फक्त हेच कमी होईल. म्हणजे ही energy जर 40% जर कमी करायची आहे तर मला याला पण 40% कमी करावं लागेल, आणि याला 40% जर कमी केला तर राहिले किती, तर फक्त 6 राहिले. किती राहिले? 6. म्हणजे आता जी चेंडू आहे तो किती उसळणार आहे तर बघा mg तर फिक्स आहे आणि हे तर हाईट असते, त्यामुळे 6 मीटर आहे ते फक्त उसळणार आहे. कॉन्सेप्ट जर क्लिअर असेल तर प्रश्न लगेच सॉल्व्ह होतात. त्यामुळे 10 मीटर आहे तर चेंडू किती उंचीपर्यंत उसळणार, तर त्याचा आन्सर आहे काय तर 6 मीटर पर्यंत उसळणार आहे. 6 मीटर लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय, एका मोटारीचा वेग 54 किलोमीटर पर आवर असून 72 किलोमीटर पर आवर झाला. म्हणजे इनिशियल वेग आपण कन्सिडर करू की इनिशियल वेलॉसिटी किती आहे तर हे 54 किलोमीटर पर आवर, आणि त्यानंतर मग फायनल वेलॉसिटी किती झालेली आहे तर 72 किलोमीटर पर आवर. मोटारीचे वस्तुमान म्हणजे मास दिलेला आहे, मास दिला आहे 1500 kg. वेग वाढविण्यासाठी म्हणजे इथून एवढा वेग वाढवण्यासाठी किती कार्य करावं लागेल ना तो आपल्याला काढायचं, किती कार्य करावं लागेल. म्हणजेच काय तर यावेळेस काय तर वेलॉसिटी काहीतरी इनिशियल वेलॉसिटी आहे, मोटार जात आहे काहीतरी वेगाने, म्हणजे कार्य तर करत आहे, पण इथून एवढा वेग जर वाढवायचा आहे तर मग अशा वेळेस एक्स्ट्रा किती कार्य करावं लागेल ना तो काढायचे. म्हणजे या केसमध्ये आपल्याला कार्य काढू आणि या केसमधला कार्य काढून घेऊ, या दोघांमधला फरक म्हणजे काय तर तेवढा कार्य एक्स्ट्रा करावं लागणार आहे. बरं, या केसमधला आता कार्य कसं काढता येईल आपल्याला तर बघा या पहिल्या केसमध्ये म्हणजे इनिशियल कसं काढता येईल, मोटार वेगामध्ये आहे ना, कार्य काढण्यासाठी कार्य काढायचा म्हणजे वर्कचा फॉर्म्युला तर आपल्याला माहिती आहे की F into S आहे, पण इथं काहीच दिलेलं नाही, ना फोर्स दिले ना एस दिले. बरं चला फोर्स तर आपल्याला काढता येईल की मास दिले म्हणून की M into G केलं, पण डिस्प्लेसमेंट नाही दिले, त्यामुळे हा फॉर्म्युला तर कामात येणार नाही. पण मी आताच थोडा आधी तुम्हाला सांगितलं होतं की work आणि energy हे सिमिलर टर्म्स आहेत. जर work काढायसाठी पॅरामीटर्स नाही दिले ना energy काढू, मोटार वेगामध्ये आहे ना, तर मग एक काम करू आपण कायनेटिक energy काढून घेऊ. हीच कायनेटिक energy म्हणजेच काय तर याचा या वेळेचा कार्य असणार आहे, तो किती येणार, फॉर्म्युला काय तर हाफ mv square. एकदा युनिट चेक करू, किलोमीटर पर आवर आहे, इथं काय तर kg आहे, हा तर SI unit आहे पण हा SI unit नाही, तर याला SI युनिटमध्ये मी आधी कन्वर्ट करून घेतो. बघा लक्षात ठेवा, जर तुम्ही सीसॅटची प्रॅक्टिस चांगली केली असेल तर किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करण्यासाठी 5/18 ने गुणाकार करतो. सो आन्सर येणार काय तर 18 3 54 आणि हे 5 3 15, 15 मीटर पर सेकंड. याला पण लगेच कन्वर्ट करून घेऊ, 72 गुणाकारामध्ये 5/18. लक्षात ठेवायचे नेहमी, मॅथेमॅटिक्सचा प्रश्न असू दे किंवा सीसॅट आपला science चा असू द्या, किलोमीटर पर आवरचे जर मीटर पर सेकंडमध्ये कन्वर्ट करायचे 5/18 ने गुणाकार करा आणि तेच मीटर पर सेकंडचे किलोमीटर पर आवरमध्ये कन्वर्ट करायचे तर 18/5 ने गुणाकार करायचा आहे. म्हणजे इथं 18 चौ 72 तर हे 5 चौ 20, 20 मीटर पर सेकंड. या पहिल्या केसमध्ये कायनेटिक energy किती आहे ते काढून घेऊ. कायनेटिक energy चा formula half m v square, half m v square. So 1/2 mass किती आहे बघा 1500, हा 1500. वेलॉसिटी किती आहे तर 15 आणि त्याचा स्क्वेअर, त्यामुळे इथं मी डायरेक्ट लिहितोय 225. सो भाग दिला तर बघा इथं कुठं कुठं भाग जातो, 2चा भाग दिला इथं 750.
गुणाकार केला तर किती मिळणार तर बघा, हा 0 तसाच लिहिला मी. 75 गुणाकारामध्ये जर 5 केलं तर किती येणार हे 75 300 आणि 5 म्हणजे 375, त्याचे 5 लिहिले, कॅरी येणार, हातचे येणार 37. 75 दुने 150, 150 आणि 37 म्हणजे 187चे 7, हातचे आले 18. 75 दुने 150, 150 आणि हे 18, 168. सो 1,68,750 जूल. एवढं काय येणार तर एवढं इनिशियल कार्य येणार आहे. फायनल किती येणार किंवा इनिशियल कायनेटिक energy येणार आहे. फायनल कायनेटिक energy किती येणार ते पण लगेच काढून घेऊ. बघा, half into m v square. So 1/2 mass किती आहे तर 1500 आहेच, गुणाकारामध्ये वेलॉसिटी किती आली तर 20, किती आले तर हे 20, म्हणजे 20चा जर वर्ग ठेवला मी डायरेक्ट 400 ठेवतो. सो भाग दिला तर किती येते बघा, हे 2चा भाग देतो इथं मी, तर इथे येणार 200, म्हणजे हे 15 दुने 30 आणि 1 2 3 4 4 0 1 2 3 4 4 0, म्हणजे 3 लाख काय तर आले. म्हणजे कार्य किती झालंय तर या 3 लाखामधून हे 1,68,750 मायनस करू. बघा इथं मायनस केलं तर किती येतंय 3 लाखामधून 1 2 3 4 5 1 6 8 7 5 0 हे मायनस करू आपण तर 0 हा 5 हातचा 1, 10तून 8 गेले 2, परत हातचा 1 येणार, 10तून 9 गेले 1, परत हातचा 1 येईल, 30 मधून हे 17 गेले किती येणार तर 13, म्हणजे 1,31,250 जूल हा काय तर आपला फायनल आन्सर असणार आहे. प्रश्नाचा पॅटर्न समजून घ्या, वर्क energy ते कधी कसे रिलेट आहेत, कधी काढायचं आहे ते समजून घ्यायचं आहे. हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे कारण या प्रश्नामध्ये कदाचित वर्क काढायचं म्हटलं की बरेच विद्यार्थी गोंधळू शकतात, त्यामुळे कायनेटिक energy काढा, दोघांमधला फरक काढा, तेवढं कार्य काय तर एक्स्ट्रा करावं लागणार आहे हा वेग वाढविण्यासाठी म्हटले है ना. त्यामुळे सुरुवातीला किती कार्य आहे, त्यानंतर किती कार्य आहे, यामधला फरक. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण टोटल या वर्क energy power वरचे 8 प्रश्न कव्हर केलेत. किती केले तर 8 प्रश्न कव्हर केले. आता जर हे तुम्हाला समजलं असेल तर आयोगाचे प्रश्न नक्की ट्राय करा. PYQ आहेत पुढे आयोगाने दिलेले, आयोगाने विचारलेले 3 प्रश्न दिलेले आहेत की हा एक प्रश्न आहे लिफ्टवरचा प्रश्न आहे की त्याच्यावर लिफ्ट जात आहे तर ती काहीतरी 2च्या वेगाने जात आहे, त्याची किती घेऊन जातोय तो पॅसेंजर किंवा किती किलोग्रॅम तो कॅरी घेऊन जाणार आहे ते दिलं आहे. फ्रिक्शनल फोर्स पण दिलेला आहे. तर अशा वेळेस ताकद काढायची आहे म्हणजेच काय तर power किती असणार ना त्यात आपल्याला काढायचं आहे. दुसरा पुढचा प्रश्न काय तर वाफेच्या इंजिनाला 3.6 into 10⁹ joule per minute बघा उष्णता पुरवली त्यापासून इंजिन 5.4 into 10⁸ joule per minute दराने कार्य करत आहे. कार्यक्षमता काढायची, नेहमी लक्षात ठेवायचे, प्रश्न कुठेही आला कोणत्याही प्रकारचा आला तरी पण कार्यक्षमता, कार्यक्षमता म्हणजे नेमकं काय तर ज्याला आपण इफिशियन्सी म्हणतो. इफिशियन्सीचा नेहमी फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे, नेहमी फॉर्म्युला लक्षात ठेवायचे, कोणताही असेल, हा पण फॉर्म्युला, हा पण प्रश्न असेल किंवा कोणताही असेल की output divided by input. Efficiency म्हणजे नेमकं काय की आपण त्याला किती इनपुट दिलंय आणि त्यातून आपण किती आउटपुट मिळवतो. जेवढं जास्त मिळणार आहे त्यालाच काय तर आपण त्याला तेवढं म्हणू की तेवढं जास्त इफिशियंट आहे. सो इनपुट किती दिले आणि त्यापैकी आउटपुट किती आहे. ऑप्शन आपल्याला पर्सेंटेजमध्ये दिले त्यामुळे इथे येणार काय तर 100. सो हा एक प्रश्न सॉल्व्ह करायचे, बस व्हॅल्यूज पुट करा, इनपुट दिले हा आउटपुट दिले, कॅल्क्युलेशन तेवढे करायचे आहेत. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय दिलाय तो पण बघा.
पुढचा प्रश्न कोणता आहे तर हा 300 वॅटचे धुलाई मशीन, म्हणजे मी मग जसं इस्त्रीचा प्रश्न घेतला होता की किती बिल येणार किंवा किती युनिट जळणार, हा त्या पद्धतीचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण work energy power या टॉपिकवरचे जे एक्सपेक्टेड न्यूमरिकल्स आहेत किंवा या टॉपिकवर असे काही न्यूमरिकल विचारले जाऊ शकतात हे आपण इथं काय तर कव्हर केले. परत एकदा सांगतोय की जे रिव्हिजन बॅच आपण सुरुवात करत आहोत rajyaseva आणि combined साठी दोघांसाठी पण आहे. 10 जूनपासून सुरुवात होत आहे. सामान्य विज्ञान म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आपण पूर्ण कव्हर करणार आहोत. आणि मेन म्हणजे काय तर अनलिमिटेड वॉच आहे, म्हणजे तुम्हाला हे जर एकदा जॉईन केलं तर एक्झाम होतपर्यंत rajyaseva आणि combined ची पूर्ण होतपर्यंत ती तुम्हाला परत परत बघता येईल, रिव्हिजन करता येणार आहे. जी ऑनलाईन लाईव्ह बॅच आहे, वैशिष्ट्य काय तर 20+ लेक्चर्स आहेत, PDF notes तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, म्हणजे जे आपण क्लासमध्ये घेणं होते सगळे नोट्स तुम्हाला मिळतील. टॉपिकनुसार मागील आपण 10-12 वर्षांचे PYQ cover करू. न्यूमरिकलची प्रॅक्टिस आपण ऑलरेडी यूट्यूबवरून करत आहोत, याचा फायदा नक्की तुम्हाला होईल. फक्त ते व्हरायटी ऑफ क्वेश्चन जे मी घेत आहोत ते नक्की बघा, नक्की ट्राय करा. कॅल्क्युलेशन्स कसं बरोबर करता येईल, युनिटकडे कसं लक्ष ठेवता येईल त्याची प्रॅक्टिस नीट करा. आणि हे सगळं झाल्यानंतर पूर्ण आपलं शिकवून झाल्यानंतर 500+ क्वेश्चन बँक तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल, ज्याद्वारे तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीवरचे 200-200 300-300 प्रश्न सहज सॉल्व्ह करता येणार आहे. काही जरी डाऊट असेल 2 नंबर दिलेले आहेत, 9403692940 आणि दुसरा नंबर आहे 8793382448. तर या 2 नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला अधिकची माहिती मिळवता येईल. तर आज आपण इथंच थांबूया. हां, परत एकदा सांगतोय की कोणते 2 टेलिग्राम चॅनल आहे ज्यावरून तुम्हाला PDF आणि यूट्यूबची लिंक मिळेल, MPSC_Aeon IAS आणि दुसरं काय तर एस एक्झामलेस. आज आपण इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये परत अशाच एखाद्या टॉपिकवरचे न्यूमरिकल्स कव्हर करू. लक्षात घ्या, फिजिक्स त्यासोबत केमिस्ट्रीवर सुद्धा आता न्यूमरिकल विचारत आहेत, त्यामुळे ते पण आपण कव्हर करणार आहोतच. Thank you, thank you very much.